आत्ताची सर्वात मोठी बातमी, 4 जून नंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री निश्चित बदलला जाणार. केवळ फडणवीसांना सत्ता पाहिजे म्हणून दोन दोन पक्ष फोडले, अशोक चव्हाण घेतले. एवढं सगळं करून पण जर भाजपचे फक्त 10-12 खासदार निवडून येणार असतील तर महाराष्ट्रात मोठा भूकंप मोदी शाह करणार. सगळ्यात आधी फडणवीसांची हकालपट्टी होणार, त्यानंतर मुख्यमंत्री बदलणार, त्यासोबत भाजपचा प्रदेशाध्यक्ष बदलला जाईल. यानंतर महाराष्ट्रात भाजपमध्ये कुणाचं वजन वाढेल तर ते असतील विनोद तावडे, मुंडे, गडकरी यांचे अच्छे दिन येतील. एकदा जर फडणवीसांची हकालपट्टी झाली की त्यानंतर आशिष शेलार, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, राणे, मुनगंटीवार यांना बाजूला फेकण्यात येईल.
आता महाराष्ट्रात होणारे बदल पहा. का बरं महाराष्ट्रात बदल होणार आहेत? कारण सध्याच्या घडीला महाराष्ट्राचं राजकीय वातावरण पाहता भारतीय जनता पक्षाला सगळ्यात जास्त, सगळ्यात मोठा फटका जर कुणाला पडणार असेल तर तो भारतीय जनता पक्षाला पडणार आहे. मी शिंदे टोळी असेल, अजित पवार गट असेल यांच्याविषयी थोड्या वेळाने बोलेल, पण सगळ्यात जास्त मोठा फटका हा महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाला पडेल, कारण आताच्या घडीला सर्वाधिक जागा असलेला पक्ष हा भारतीय जनता पक्ष होता. जवळपास 23 खासदार विद्यमान होते, त्यांना जोड होती शिवसेनेच्या 18 खासदारांची. अशा प्रकारे जवळपास हा आकडा 41च्या आसपास जात होता. त्यामुळे त्यावेळेस 2019च्या काळामध्ये मोदींना पंतप्रधान पदी बसण्यासाठी महाराष्ट्रातनं 41 खासदारांचा टेकू लागला गेला होता, 41 खासदारांचा. आणि यावेळेस नेमकं उलट घडतंय. आतापर्यंत जे सारे सर्वे पाहता, त्या सर्वेंचा अंदाज घेता महाराष्ट्रातनं यावेळेस जवळपास यांच्या स्वयंघोषित महायुतीचे, कारण महायुती हा शब्द शिवसेनेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, यांच्या स्वयंघोषित महायुतीचे 12 ते 13 खासदार देखील निवडून येण्याचे वांदे झालेले आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती स्वतः भारतीय जनता पक्ष चांगलीच ओळखून आहे. आता मी हे म्हणेन की यावेळेस महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पद बदल होईल, म्हणजे 4 जूनच्या नंतर. पण हे लक्षात घ्या, जरुरी नाही की मी ज्यावेळेस हे म्हणेल की मुख्यमंत्री पद बदललं जाईल याचा अर्थ देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, तर अशी चूक बिलकुल करू नका. कारण यावेळेस खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री पद बदललं जाणार आहे, त्यात कुठलीही शंका नाही. पण लक्षात घ्या, मुख्यमंत्री पद बदलल्यानंतर ते पद देवेंद्र फडणवीसांकडे जाणार नाही, कारण नरेंद्र मोदींच्या त्या 400 प्लसच्या नाऱ्याला पूर्ण करण्यासाठी, नाऱ्या म्हणजे नारा बर का, तुम्ही नारा म्हणजे कोकणात जाऊ, नाऱ्या म्हणजे कोकणात जाऊ नका, त्या नाऱ्याला पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या 48 जागा अतिशय महत्वाच्या होत्या. या सर्व प्रकारासाठी जी काही परवानगी केंद्राकडनं मिळाली होती, दोन दोन पक्ष फोडण्यासाठी जी काही परवानगी यांना केंद्राकडनं मिळाली होती, ती फक्त याच शब्दाखातर मिळाली होती की महाराष्ट्रातनं हे दोन दोन पक्ष फोडल्यानंतर कमीत कमी 43 प्लस जागा तुम्ही आम्हाला जिंकून देणार आहात.
कारण तुमच्या या हट्टापायी आम्ही आमची बदनामी तर करून घेतलीच, कित्येक आरोप नरेंद्र मोदी, कारण त्यांनी स्वतः ते 70,000 कोटींचे घोटाळे तिकडे सांगितले होते आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मांडीवर येऊन बसवले होते. अमित शहांचं पण असंच झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या या सगळ्या बालिश चाळ्यामुळे जर एवढं सगळं केल्यानंतर देखील ते काय म्हणतात, खाया पिया कुछ नहीं और ग्लास तोडा बाराना, अशी परिस्थिती. एवढं सगळं करून देखील जर तुम्ही मला 10-12 जागांवर आणून ठेवणार असाल तर सगळ्यात पहिलं नेतृत्व बदल जर कुठे होणार असेल तर ते महाराष्ट्रात होणार आणि ते देवेंद्र फडणवीसांचं होणार. त्याचसोबत प्रदेशाध्यक्ष बदलले जातील, त्याचसोबत महाराष्ट्रातली संपूर्ण भारतीय जनता पक्षाची कार्यकारिणीच बदलली जाईल. आणि यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात जर कुणाचं भारतीय जनता पक्षामध्ये वजन वाढेल तर ते असेल तावडे, मुंडे किंवा गडकरी अशा मंडळींचं महाराष्ट्र भाजपमध्ये वजन वाढलेलं असेल. पण आशिष शेलार, प्रसाद लाड, ते कोण भातखळकर किंवा प्रवीण दरेकर ही जी काही टघे मंडळी आहेत, विशेषतः राणे, फडणवीस असतील, चंद्रकांत पाटलांचं मी तितकंसं अजून बोलू शकत नाही, दानवे नावाचे दानवे असतील, या व्यक्तींना, मुनगंटीवार अशा व्यक्तींना भारतीय जनता पक्षातनं एक दुय्यम तिय्यम म्हणजे तिसऱ्या क्रमांकावरचं त्यांचं नेतृत्व फेकलं जाऊ शकतं. आणि ही फार मोठी रिस्क आहे, कारण नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदामध्ये जो जो आडवा आला असणार त्याला तिडवा करायचं काम केंद्रीय नेतृत्वाकडनं नक्कीच केलं जाणार. महाराष्ट्रातल्या 48 जागांचा खेळ खंडोबा करणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या बगलबच्चांना त्यांचे पंख छाटायचं काम या 4 जून नंतरच्या, तुम्ही पहा, तुम्हाला स्वतः या सगळ्या गोष्टी दिसतील महाराष्ट्रामध्ये. आणि आजचा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण सगळ्यात मोठा फटका भारतीय जनता, आणि मी ज्या 12-13 जागा सांगतो त्या भारतीय जनता पक्षाच्याच असणार आहेत, त्याच्यामध्ये इतरांच्या जागा नाही आहेत. आता आम्ही बाळासाहेबांची शिवसेना, मी दुसऱ्या मुद्द्यावर येतो, आम्ही बाळासाहेबांची शिवसेना, हिंदुत्वाचे विचार, काँग्रेसला सोडून आम्ही शिवसेनेचे विचार वाढवले, शिवसेना वाचवली, बाळासाहेबांच्या विचारांना वाचवलं, अशा प्रकारचे ज्या वल्गना करत बाहेर निघाले होते, जे स्वतः कधी काँग्रेस युक्त झाले हे त्यांनाच कळालं नाही. कारण राजू पारवे घ्या, मिलिंद देवरा घ्या, ही काँग्रेसचीच माणसं. आज राजू पारवेंना तुम्ही खासदारकीला उभा केलात रामटेकमधनं, मिलिंद देवरांना तुम्ही राज्यसभेवर टेकवलात, तिथे तुम्हाला तुमच्या पक्षातल्या एखाद्या ज्येष्ठ वरिष्ठाला टाकता आलं नाही. आणि ज्येष्ठ वरिष्ठांची किंमत तुम्ही काय केली तर गजाभाऊ कीर्तिकरांसारखी केली. आता विचार करा, या गटाचं अस्तित्व काय असणार आहे 4 जून नंतर, कारण 4 जून ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाची अंतिम तारीख असणार. जास्तीत जास्त तो आठवड्याचा शेवट होऊ शकतो, पण 4 जूनच्या नंतर मुख्यमंत्री पदी एकनाथ शिंदे हे फार काळ टिकू शकणार नाहीत. कारण खऱ्या अर्थाने गंमत तुम्हाला सांगतो, खासदारकीची निवडणूक ही खऱ्या अर्थाने एक झाकी आहे, खरा पिक्चर विधानसभेला बाकी आहे. मला वाटतं राज ठाकरे आणि राजू पाटील म्हणाले होते, राज ठाकरेंच्या पक्षाचे एकमेव आमदार राजू पाटील कल्याणचे आमदार म्हणाले होते, लोकसभा एक झाकी आहे, हा फक्त ट्रेलर आहे, खरा पिक्चर हा विधानसभेला होणार. आणि ही अगदी सत्य परिस्थिती त्यांनी सांगितली, अगदी वस्तुस्थिती मांडली. कारण लोकसभेला तुम्ही विचार करा, खरी शिवसेना जी मूळ शिवसेना होती, जी उद्धव साहेबांसोबत आजही आहे, ती 23 जागांवर लढायची.
आणि उरलेल्या जागांवर भारतीय जनता पक्ष, मला वाटतं 26-25 एक जागांवर भारतीय जनता पक्ष लढायचा, 25-23. आता तुम्ही विचार करा, यांच्याकडे विद्यमान 13 खासदार होते, म्हणजे 12 अधिक 1 गजाभाऊ कीर्तिकरांना पकडलं तर विद्यमान 13 खासदार असताना यांनी जागा लढल्यात 9 ते 10 आणि त्याच्यामध्येही ज्या खासदारांनी अशा ह्या घाणेरड्या बंडाळीमध्ये, ती कर्माचीच फळं म्हणावी लागतील पण तरी देखील ऐका, अशा ह्या घाणेरड्या बंडाळीमध्ये या एकनाथ शिंदेची साथ दिली ते खासदार आहेत कृपाल तुमाने, भावना गवळी, हेमंत गोडसे, गजानन कीर्तिकर, राजेंद्र गावित आणि हेमंत पाटील. या जवळपास 6 खासदारांना कचऱ्याच्या डब्यात कोंबण्यात आलं. आता विचार करा, 6 विद्यमान खासदारांना तुम्ही घरी बसवलात आणि पाठवले कुणाला? राजू पारवे, रामटेकमध्ये जो काँग्रेसचा आयात उमेदवार. हे 10 जे आहेत या 10 पैकी एकाला जरी तुम्ही जनमानसात विचारलात तर एकाला देखील जनमत मिळत नाहीये. 10 पैकी एकाला देखील, अगदी यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेना देखील. आता तुम्ही मला सांगा शिवसैनिकांनो, या 10 पैकी पुढे भाजपची चाल तुम्हाला सांगतो, स्ट्राईक रेट काढला जाणार, स्ट्राईक रेट की भारतीय जनता पक्ष 48 पैकी तुम्हाला माहिती असायला हवं 32 एक जागांवर भारतीय जनता पक्ष लढतोय, 10 जागांवर शिंदे गट लढतोय, 5 एक जागांवर अजित पवार गट आणि एका जागावर रासप लढतोय. म्हणजे 32 जागांवर हे स्ट्राईक रेट काढणार, 32 मधून आमच्या किती निवडून आल्या आणि त्यानंतर 10 पैकी तुमच्या किती निवडून आल्या, 10 पैकी यांचा स्ट्राईक रेट 0 असणार, कारण एकही खासदार निवडून येत नाहीये, यांच्या कुठल्याही खासदाराला मतदान होतच नाहीये, नोटापेक्षाही यांच्या खासदारांचं मतदान खाली जाणार आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. आता स्ट्राईक रेट काढल्यानंतर भविष्यात तो स्ट्राईक रेटचा आकडा ह्यांना सुनावला जाणार. जसं आता काय सुनावलं जातं की या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 पैकी, म्हणजे विधानसभा जवळपास 6 जातात प्रत्येक लोकसभेमध्ये, 6 पैकी जवळपास 4 ठिकाणी आमचं प्राबल्य असल्यामुळे आम्हीही लढवणार, जसं तुम्ही नाशिक पाहिलात, अशा अनेक जागांवर. मग असे नियम त्यांना त्याही वेळेस लावले जाणार आणि विधानसभेमध्ये यांच्याकडे जवळपास 42 स्वतःचे आमदार आहेत आणि 8-10 अपक्षांचं सोडून द्या, पण ह्या 42 आमदारांपैकी जवळपास 18 ते 19 आमदारांच्या देखील तिकीट कापल्या जातील. ती परिस्थिती थोडीशी लांबची राहिली, कारण तिथपर्यंत जाता जाता आमदारांना तिकीट देणं लांब राहिलं, तोपर्यंत गट टिकतोय की नाही हीच एक मोठी गोष्ट आहे. कारण तोपर्यंत हे सारे आमदार भारतीय जनता पक्षामध्ये उड्या मारण्यासाठी तयार झाले. साऱ्या आमदारांचं लक्ष आहे 4 जून. या 4 जूनला नेमकं काय घडतंय?
सुधाकर मोरे म्हणतात, भाजपचा सत्यानाश केला भाजपनेच, मुख्य सूत्रधार देवेंद्र फडणवीस. विलास रिकामे म्हणतात, जर शिंदे आणि अजित पवारांना ह्या लोकसभा निवडणुकीत एकही खासदार निवडून आला नाही तर त्यांच्याबरोबर गेलेल्या आमदारांना वाली कोण? मिंदेचे सर्व उमेदवार पाडा, दिल्लीहून थेट आदेश. राणेचा प्रचार शिवसैनिक करणार, किती दुर्दैव. आणि राज ठाकरे यांनी वकीलपत्र घेतले आहे. राणे खरे आणि बरोबर होते, उद्धव कसे चुकीचे हे पटवून देणार, ह्यासाठी सभा घेणार.
माझ्या मते भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष यांचे लोकसभेत एक अंकी आकडा असेल हे निश्चित आहे. सर्वात मोठा पक्ष उद्धव ठाकरे साहेब शिवसेना हाच असेल. येणार तर भाजपच, कितीही उड्या मारा. एकच साहेब, शिंदे साहेब स्वप्नात. महाराष्ट्रात हवा फक्त आणि फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. बीजेपी, शिंदे टोळी, पवार टोळी हे सर्व कंगाल आहेत. उद्धव साहेब महाराष्ट्राची शान आहेत.